पुण्यातील राजबहादूर मिल्समधील किकी नावाच्या पबमध्ये शहरातील नामांकित कॉलेजमधील तरुण तरुणींची फ्रेशर्स पार्टी आयोजित करण्यात आली होती. या पार्टीमध्ये शेकडो अल्पवयीन मुलांना सरसकट मद्य विक्री सुरू होती. कुठलंही ओळखपत्र न पाहता तसंच एंट्रीचे रेकॉर्ड न ठेवता अनेक कॉलेजमधील 17 ते 21 वयोगटातील मुलांना या पब चालकांनी प्रवेश दिला असा आरोप करत महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेनं थेट ही पार्टी बंद पाडली आहे. मनविसे कार्यकर्त्यांसोबत राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधिकारी सुद्धा या ठिकाणी उपस्थित होते. इथून पुढे जर कुठल्याही पब रेस्टॉरंट्सनं जर फ्रेशर्स पार्टी आयोजित केली आणि अल्पवयीन मुलांना दारू पाजली तर त्या पबची एकही काच शिल्लक ठेवणार नाही, पूर्ण पब बार फोडून टाकण्यात येईल असा थेट इशारा यावेळी देण्यात आला आहे.
तिथे कुठल्याही लोकांच्या ID न बघता, विद्यार्थ्यांच्या ID न बघता त्या ठिकाणी त्यांना प्रवेश दिले जात होते. अल्पवयीन मुलांना तिथे सरसकट दारू दिली जात होती आणि ही सगळ्या गोष्टी आज आम्ही ओपन केलेल्या आहेत. आज त्या ठिकाणी पोलीस आणि एक्साईज प्रशासन त्या हॉटेलवरती कारवाई करते. आज आम्ही तुमच्या माध्यमातून सर्व हॉटेल ओनर, पब ओनर्सला या ठिकाणी सांगतोय की पुण्याचं भविष्य युवकांचं तुम्ही बिघडवू नका. या ठिकाणी फ्रेशर्स पार्टीला तुम्ही तुमची जागा देऊ नका. अल्पवयीन विद्यार्थ्यांना दारू तुम्ही विकू नका. जे काही नियम आहेत पोलीस प्रशासनाचे आणि एक्साईज प्रशासनाचे त्याचं पालन झालं पाहिजे. महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना कुठल्याही परिस्थितीत फ्रेशर्स पार्टी होऊ देणार नाही आणि जर कुठल्या क्लबनी आणि पबनी इथून पुढच्या भविष्यामध्ये जर फ्रेशर्स पार्टी केली तर तिथली एकही काच शिल्लक राहणार नाही याची काळजी नक्की मनविसे घेईल.
Zee 24 Taas.